Hello friend, welcome to my blog. कसे आहात? मजेतच असाल ना सगळे? कारण की सगळ्यांच्या घरी आलेले आहे बाप्पा आणि आपली आपल्या गौरी आलेल्या आहेत, नाही का? सो बाप्पाचं सगळ्यात आवडीची गोष्ट काय आहे?
Modak.
Modak, येस. आणि मला पण खूप आवडतात, आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात आणि आमच्याकडे सगळ्यांना आवडतात तळणीचे Modak. सो चला मग तुम्हाला आज माझी Recipe दाखवते की मी तळणीचे Modak कसे बनवते. आपल्याला लागणार आहे, मी घेतलं आहे दोन कप ओलं खोबऱ्याचा किस, त्यानंतर मी घेतले दोन कप साखर, थोडेसे ड्रायफ्रूट घेतले आहे, तुम्ही मनुका पण ॲड करा, वेलची पावडर आहे, दूध आहे. त्यानंतर पारी बनवणं घेतला आहे मी मैदा, दोन कप मैदा आहे आणि वन थर्ड कप रवा आहे. आता आपण पॅन थोडासा गरम होऊ देऊया आणि त्याच्यात आपण घालूया एक एक टेबलस्पूनच्या कमी तूप घालूया थोडंसं. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यात आपण घालूया आपला आपला नारळाचा जो आपण कीस घेतला आहे तो घालूया आणि तो थोडासा तुपामध्ये छान परतवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये मी साखर घातली आहे. माझ्याकडे ब्राऊन शुगर आहे, थोडीशी कमी गोड असते म्हणून मी जास्त प्रमाणात घातली आहे. तुमच्याकडे जर पांढरी साखर असेल तर तुम्ही एक एक कपच साखर घाला, नाहीतर ते प्रचंड गोड होईल. ओके, सो साखर ॲज पर your taste घाला. साखर छान मिक्स झाले की आपण याच्यात घालूया रूम टेम्परेचरवर घेतलेलं दूध. सो मी पाऊण कप दूध घेतलं आहे, खूप सारं दूध नाही घेतलं आहे, त्यामुळे जर खूप ओव्हर दूध घेतलं तर ते खूप मिक्सचर आपलं एकदम वॉटरी होऊन जाईल. आणि आता आपण दूध छान या मिक्सचरमध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी याच्यात घातली आहे वेलची पूड आणि आपले ड्रायफ्रूट्स. तुमच्याकडे खवा असेल तर नक्की ॲड करा, खूप सुंदर टेस्ट येते. लास्ट टाईम माझ्याकडे खवा होता, मी ॲड केला होता, यावेळेस माझ्याकडे खवा नव्हता सो मी तो ॲड नाही केला आहे, पण तुमच्याकडे असेल तर नक्की ॲड करा, मस्त टेस्ट येते. आणि आता हे मिक्सचर थोडंसं घट्ट होईसर आपण त्याला असं हलवून घेऊया, म्हणजे त्याला कुक करत राहूया.
आता बघा आपलं दूध सगळं आटलं आहे आणि हे आपलं जे सारण आहे मोदकाचं ते ऑलमोस्ट रेडी झालं आहे. तरी एक दोन मिनटं त्याला थोडंसं असं आपण शिजवून घेऊया. आता हे मिक्सचर एका भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सचर छान थंड होऊ देऊया, कारण की गरम ह्याचे जर तुम्ही Modak केले तर Modak फुट फुटतात. सो हे मिक्सचर थंड झाल्यावरच Modak करायला घ्या. माझ्या मिक्सचरला ब्राऊन कलर आला आहे कारण की मी ब्राऊन शुगर यूज केली आहे, पण तुम्ही पांढरी शुगर यूज केलं तर ते सारण आपलं व्हाईट दिसतं. सो आता आपण मोदकाचं कव्हरिंग कसं करायचं ते बघूया. सो मी एक कप मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये मी रवा घातला आहे. रवा तुम्ही थोडा जास्त घाला, म्हणजे ते मैदानी ना खूप चिकट नाही होणार आणि एक क्रंचीनेस येईल. आणि थोडंसं चिमूट मीठ घातलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलं आहे गरम मोहन. मोहन म्हणजे गरम तेल थोडंसं करून घ्यायचं आणि ते घालायचं. आणि आता आपण हे थोडंसं स्पूननी मिक्स करून घेऊया. ह्यानी एक ना छान असा क्रंचीनेस येतो मोदकला आणि Modak खूप Tasty होतात. आता थोडं थोडं पाणी घेऊन या मिश्रणाला छान आपण मळून घेऊया आणि याचा एक गोळा तयार करून घेऊया. आता आपला हा गोळा तयार झाला आहे. हा गोळा आपण एक वीस मिनटं झाकून ठेवूया साईडला. चला मग आता Modak बनवूया. हा गोळा घ्यायचा छान, मैद्यामध्ये त्याला थोडंसं मैदा लावायचा गोळ्याला आणि छान पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पुरी करतो ना, पुरीच्या थोडं मोठं किंवा थोडंसं मीडियम साईजचं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपलं सारण घालूया आणि आता आपण मोदकाचा शेप देणं सुरू करूया.
सो बघा असा शेप येईल आणि आपण आता हळूहळू सगळे Modak बनवून घेऊया. सो हे Modak आता रेडी आहे आणि आपण आता पुढची प्रोसेस बघूया. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे, मंद आचेवर तळायचे Modak आणि त्याच्यामध्ये आपलं Modak घालायचं आहे. तुम्ही जर हाय फ्लेमवर हे कुक केलं ना तर Modak बाहेरून तर तुम्हाला ब्राऊन दिसतील पण आतून ते कच्चे राहतील. सो गॅसचा फ्लेम एकदम मंदच ठेवा. असे करून आपण एक एक Modak छान फ्राय करून घेऊया. गोल्डन ब्राऊन कलर येईस तर. वाह, परफेक्ट कलर आणि Modak रेडी आहे आपले बाप्पासाठी. सो फ्रेंड, तयार आहे आपले तळणीचे Modak आणि तुम्ही पण ही Recipe नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी Recipe आवडलीच असेल, Recipe आवडली असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्याच एका व्हिडिओमध्ये.